हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण साधा कटोरी ब्लाऊज म्हणजेच बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज कटिंग कशी करायची हे सोप्या पद्धतीनं पाहणार आहोत. एकदम सोपी अशी पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. म्हणजे मी नेहमी ब्लाऊज कसा कट करते हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण नेहमी ब्लाऊज कसा कट करतो बघा, तर डबल घडी घालून म्हणजे काठाला काठ लावून आपण अशी डबल घडी ब्लाऊजची घातलेलीच असते. त्याच पद्धतीनं आपण सगळे पार्ट हे डबल डबल कट करत जातो बघा. तर तशी मी कटिंग करत नाही, तुम्हाला आज मी दाखवते माझी पद्धत कशी आहे कटिंग करण्याची. तर तर यामध्ये बघा भरपूर पीस हा शिल्लक राहतो आणि आपल्याला जर डिझाईन बनवायचं असेल किंवा आणखी काही एक्स्ट्राचा जर एक्स्ट्रा लार्ज जर ब्लाऊज असेल साईजचा तर तोही आपल्याला सहज एवढ्याशा कापडामध्ये बसवता येतो बघा, जास्त जोड वगैरे न देता. तर बघा अशा पद्धतीनं फक्त पाठीमागचा जो भाग आहे म्हणजे तयार छाती आपली जी आहे तर अडतीस इंचचा हा ब्लाऊज आहे बघा. तर अडतीस इंच इतकी घडी मी घातलेली आहे पहिल्यांदा पाठीमागचा भाग काढण्यासाठी. आणि पहिल्यांदा पाठीमागचा भाग अशा पद्धतीनं मी कट करून घेते. डबल फोल्ड केलेला नाही आहे बघा, पूर्ण डबल फोल्ड केलेला नाही आहे हा पीस, म्हणजे जितका आपला पाठीमागचा भाग आहे तर तितकाच मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीनं फक्त पेपर कटिंग ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी वेळेत म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात आपला पेपर कटिंगवरून आपला पीस कट करून होतो बघा. तर पाठीमागचा भाग काढतानाच तुम्ही बघत असाल मी पाठीमागची कमरपट्टीही यामध्येच काढून घेते, म्हणजे जे आपलं ब्लाऊजचं काठ आहे तिथं आपली कमरपट्टी निघते बघा. तर जसा आपला पेपर कटिंग आहे त्याचप्रमाणे आपण मार्किंग करून अगदी त्याच पद्धतीनं सगळा ब्लाऊज कट करून घ्यायचा आहे. असा ब्लाऊज कटिंग केल्यामुळं कसं होतं बघा, आपला जास्त कपडा वाया जात नाही, त्यानंतर सगळे पार्ट आपले व्यवस्थित बसून जातात. एक्स्ट्रा लार्ज जर ब्लाऊज असेल तर कापडामध्ये बसवायला आपल्याला खूपच अडचण येते बघा. ऐंशीमध्ये किंवा एकमध्ये सुद्धा आपला ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, सगळीकडे जोड येतात, म्हणजे बाही असू दे किंवा क्रॉसपट्टी असू दे जोड येतात. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं आपण कटिंग करायचं आहे.
तर एक्स्ट्रा लार्ज जर ब्लाऊज असेल तर बाहीमध्ये सुद्धा जोड येतो बघा, पण तो इतकाच की एकदम छोटासा जोड येतो, आपल्याला ब्लाऊज शिवल्यानंतर दिसून येत नाही अशा पद्धतीनं कटिंग केल्यानंतर. आता इथं बघा मी जी आपली बटन पट्टी असते किंवा काचपट्टी म्हणूया आपण, काचपट्टी जी असते हुकपट्टी, तर तीही मी कट करून घेतलेली आहे लागोलाग. तर आता पुढचा भाग आपण जो शोल्डरचा भाग आहे तर तो अशा पद्धतीने इथं बसवायचा आहे बघा. मी नेहमी याच पद्धतीनं ब्लाऊज कटिंग करते, अस्तरचा ब्लाऊज असो किंवा आपला साधा सिंपल ब्लाऊज असो, याच पद्धतीनं मी कटिंग करते. पूर्ण पे कापड जे आहे ते आपल्याला कटिंगसाठी पु पुरं होतं बघा. तुम्हाला जर माझा पेपर कटिंग चा पॅटर्न पाहिजे पाहायचा असेल तर नक्की चॅनलवरती जाऊन पहा. मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. खूपच सुंदर सुंदर साईजचे, म्हणजे आपले अठ्ठावीसपासून ते अडतीस चाळीस इंचपर्यंतचे मी सर्व व्हिडिओ अपलोड याआधी केलेले आहेत. तुम्हाला जर पाहायचे असेल तर तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. खूपच सोपा असा हा कटोरी पॅटर्न आहे बघा. फक्त एका टकमध्ये आपला कटोरी रेडी होतो आणि तोही बिना टेपशिवाय. तर इथं आपला समोरचा भागही कट करून झालेला आहे बघा. फक्त आता समोरचा जो मुंड्याचा आकार आहे तर तो मी कट करून घेते. तर हे आपले सगळे जे भाग आहेत ते डबल डबल कट होणार आहेत बघा. म्हणजे आपला पाठीमागचा भाग हा सिंगल कट झालेला आहे घडी घातल्यामुळं, आणि आता हे जे आपण पार्ट काढत आहोत ते डबल डबल होणार आहेत. आता समोरचा भाग कट करून झाल्यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टी कट करायची आहे बघा इथंच. बघा अशा पद्धतीनं क्रॉसपट्टी ठेवून आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. एकदम स्टेप बाय स्टेप आपल्याला एक एक पार्ट आपल्याला ठेवत जायचं आहे. आता ही जी क्रॉसपट्टी होती तर त्यामध्ये आपल्याला जी दर्शनी क्रॉसपट्टी असते समोर समोरच्या बाजूला, तर ती आपल्याला एक इंच एक्स्ट्रा काढावी लागते बघा रुंदीत. तर तीही मी मार्किंग इथं करून घेतलेलं आहे.
बघा एक इंच एक्स्ट्रा जी क्रॉसपट्टी आहे ती मी काढून घेत आहे बघा. म्हणजे ही आपली दर्शनी क्रॉसपट्टी झाली. आणि आपण जी आतल्या बाजूची क्रॉसपट्टी काढणार आहोत ब्लाऊजला लावायला तर ती राहिलेल्या शिल्लक कापडामधून किंवा एखादा अस्तरचा जर तुकडा आपल्याकडे शिल्लक असेल दुसऱ्या ब्लाऊजचा तर त्यामध्ये आपण काढून घेऊ शकतो बघा, काहीच अडचण येत नाही. आता आपण काढायची आहे बाही. तर बाहीसाठी बघा मी काठाचा जो कपडा आहे तर तो वापरणार नाही आहे, कारण जेव्हा आपण हातशिलाई करतो बाहीला तेव्हा जर टीप मारून हातशिलाई केली तर पटपट हातशिलाई होऊन जाते. काठामध्ये आपली जी सुई आहे तर ती घुसत नाही, त्यासाठी काठ मारून आपल्याला एक टीप करून घ्यायची आहे बाहीला आणि मगच हातशिलाई घालायची आहे. तर थोडीशी रुंदी आपल्याला कमी पडणार आहे बघा बाहीची, तर त्यामध्ये एकदम छोटासा जोड येणार आहे की तो ज जी आपली आत शिलाई असते ब्लाऊजची तर त्यामध्ये निघून जाणार आहे बघा. एकदम छोटासा जोड आपण देऊन घेणार आहोत इथं बाहीला बघा अशा पद्धतीनं. आणि खालच्या बाजूला आपली जी धुमडपट्टी असते साध्या ब्लाऊजला तर त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा एक इंच सोडायचं आहे कापड आणि आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे बघा. एकदम सोप्या पद्धतीनं हे कटिंग होतं, सगळे पार्ट एक नंतर एक असे पटपट कट होऊन जातात बघा आणि कमीत कमी कापडामध्ये सगळे पार्ट आपले बसून जातात. या मुंढ्याला आपला समोरच्या बा बाजूला बाहीला जोड येणार आहे बघा. मी मार्किंग करून घेते म्हणजे इथं आपला जोड येणार आहे आणि न चुकता मधला पॉईंट आपल्याला करून घ्यायचा आहे. तर आता ही झाली बाही. आता आपण करणार आहोत कटोरी. तर हे छोटे छोटे जे कपडे आहेत ते आपल्याला ठेवायचे आहेत गळ्याच्या पट्टीसाठी. आता आपण कटोरीचं मार्किंग करून घेऊया. तर बघा इथं आपण जेव्हा पीस कट करत असतो तेव्हाच आपल्याला ज्या छोट्या छोट्या पट्ट्या लागतात म्हणजे गळापट्टी असू दे, हुक पट्टी आणि काचपट्टी, तर तेही आपल्याला आत्ताच कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्या आपण जेव्हा ब्लाऊज शिवायला बसू तेव्हा आपल्याला एकानंतर एक असे पटपट सगळे पार्ट जोडून घेता येतील बघा. तर आता आपण कटोरीचा आकार ड्रॉ करून घेऊया.
बघा, कटोरीचा आकार मी कट केलेला आहे. आता यानंतर राहिलेले आपल्या ज्या गळ्यापट्ट्या आहेत तर त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर गळापट्ट्या म्हणजे गोटसाठी किंवा जर तुम्ही हात शिलाईची किंवा साधी दुमडपट्टी करणार असाल तर त्यासाठी आपल्याला तिरक्यामध्ये पट्ट्या कट कराव्या लागतात बघा, एकदम तिरक्यामध्ये, जेणेकरून आपल्या गळ्याचं फिनिशिंग हे सुंदर येतं, गळा उभारल्यासारखा होत नाही. बघा, अशा पद्धतीनं एक ते सव्वा इंच इतक्या रुंदीच्या आपल्याला पट्ट्या काढून घ्यायचे. जर तुम्ही गोट करणार असाल तर सव्वा इंच इतक्या काढायच्या आणि जर तुम्ही आतली दुमडपट्टी करणार असाल तर एक इंच इतकी आपल्याला पट्टी पुरेशी होते बघा, म्हणजे एकदम नाजूकशी पट्टी आपली रेडी होते. तर त्याही पट्ट्यांचं मी मार्किंग करून घेत आहे बघा, इथं समान अंतरावर एकदम तिरक्यामध्ये आपल्याला ह्या पट्ट्या काढायच्या असतात. जास्त डीपनेक गळा नसेल तर आपल्याला एक तीन चार पट्ट्या छोट्या छोट्या आकाराच्या पुरेशा होतात बघा. तर त्याही आपण नंतर कट करून घेणार आहोत. तर यामध्ये आपली जी बटन पट्टी असते किंवा लूप पट्टी म्हणूया तर ती इथं निघून जाते बघा. आणि अशा पद्धतीनं आपलं पूर्ण कटिंग हे झालेलं आहे ब्लाऊजचं. तर बारीक सारीक कपडेही आपण त्याच वेळेस ब्लाऊजमध्ये ठेवून टाकायचे आहेत. जोपर्यंत आपला ब्लाऊज पूर्ण स्टिच करून होत नाही तोपर्यंत एकही कपडाचा तुकडा आपण टाकून द्यायचा नाही आहे बघा, कारण कोणताही क कपडा आपल्याला अचानक लागू शकतो. तर बघा, हा समोरचा भाग क्रॉसपट्टी आपली एक काढलेली आहे, एक आपण अस्तरच्या कपड्याची किंवा एका अशाच एका लालसर कलरची वेगळ्या पिसामधली काढून घेणार आहोत. तर इथं आपलं कापड कटिंग करून झालेलं आहे, पूर्णपणे ब्लाऊज आपला कट करून झालेला आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीनं कटोरी ब्लाऊज सिंपल बिना अस्तरचा ब्लाऊज कसा कट करायचा आहे थोडक्यात पाहिलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि तुमची कटिंगची कशी पद्धत आहे हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे आणि कटिंग पूर्ण झाल्यानंतर न चुकता आपल्याला जे आपला जो पेपर कटिंग आहे तो व्यवस्थित घडी करून एका ठिकाणी ठेवून टाकायचा आहे. जर तुम्हाला शोधायला सापडत नसेल तर त्याला तुम्ही एखाद्या कस्टमरच्या ब्लाऊजची कापडाची पट्टीही बांधून ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.